सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
दिवस हा आपण या समाजाचं काहीतरी ऋण लागतो, या समाजाच्या ऋणामध्ये आपण अडकलेलो आहोत. या ऋणातून मुक्त होण्यासाठीचा काही संकल्प म्हणून काही लोक आपला वाढदिवस साजरा करतात. आज या संकुलाच्या व्यासपीठावर अशाच एका व्यक्तीचा सन्मान आणि वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करतोय. खऱ्या अर्थानं आनंदाने सांगावं वाटतं की तो विद्यार्थी हा आपल्या शाळेतला विद्यार्थी म्हणून तुमच्यासारखाच तो या मातीमध्ये बसत होता, शिकत होता आणि आज एका वेगळ्या उंचीवर गेलेली व्यक्ती ज्याने आपला हा वाढदिवस आपल्या सोबत साजरा करावा अशी त्यांची इच्छा, एक सामाजिक ऋणातून मुक्त होण्याचा हा क्षण आणि आज सन्माननीय साकेतजी जगताप यांचा वाढदिवस आहे. आपण जोरात टाळ्या वाजवून या सर्व मान्यवरांचं स्वागत करूयात. आपल्या शाळेचा विद्यार्थी हा एक अभिमान ज्यांच्यामुळे आज आम्हाला मिळालेला आहे तो, आणि त्यांचा वाढदिवस म्हणजे सामाजिक ऋणातून मुक्त होण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं साकेतजी जगताप यांच्यावरती प्रेम करणारी सगळी मंडळी, सगळे मित्र, सगळे आप्तेष्ट या ठिकाणी उपस्थित आहेत. मी संकुलाच्या वतीनं आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं जोरात टाळ्या आपण या सगळ्यांचं स्वागत करूया. माता सरस्वतीचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या डॉक्टर बापूजी साळुंके यांचे शुभाशीर्वाद घेण्यासाठी मी या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये बापूजींच्या पुतळ्याचं पूजन या ठिकाणी संपन्न करावं अशी विनंती करतो. बापूजींनी आपल्याला ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्काराचा मंत्र दिला आणि अनेक कार्यकर्ते घडवले. शिक्षण प्रसाराच्या माध्यमातून बहुजन समाजाच्या तळागाळातील अनेक विद्यार्थी घडवले आणि स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेने आपल्याला काय दिलं याचं उत्तर जर आपल्याला द्यायचं असेल तर मी निश्चितपणे साकेत जगताप यांच्याकडे बोट दाखवेल की साकेत जगताप नावाचा विद्यार्थी या स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेला आपल्याला दिला, जो या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सामाजिक ऋणातून मुक्त होण्याचा विचार.
सगळे ताट बसा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या संस्थेचे संस्थापक शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके यांना मनपूर्वक नम्रतापूर्ण अभिवादन. आज सन्माननीय साकेतजी जगताप, अध्यक्ष युवा मोर्चा पुणे जिल्हा भारतीय जनता पक्ष यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्माननीय अभिजित अशोक जगताप, युवा मोर्चा कार्यकारिणी सदस्य, सन्माननीय अमोलजी जगताप युवा मोर्चा तालुका उपाध्यक्ष, सन्माननीय प्रतीक मेहत्रे सरचिटणीस युवा मोर्चा भाजपा, माननीय संतोषजी जगताप कामामध्ये सामाजिक कार्यकर्ता म्हणून एका राष्ट्रीय पक्षामध्ये काम करतो. आपल्या भारताचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली साकेतजी पुरंदर तालुक्यामध्ये काम करतात, याचा सार्थ अभिमान माजी विद्यार्थी म्हणून पुरंदर हायस्कूल सर्व स्टाफ आणि सर्व विद्यार्थी यांना आहे. साकेतजी जगताप गेली दहा वर्ष आपला वाढदिवस शाळेमध्ये येऊन साजरा करतात. स्वतःच्या एक शिकलेला विद्यार्थी सामाजिकतेचं भान ठेवून समाजाची सेवा करण्यासाठी हा तत्पर आहे आणि एका चांगल्या मोठ्या पक्षामध्ये ते काम करतात. साकेतजी यांना मी सांगितलं की आपलं जे पार्किंग आहे तिथे अस्वच्छता राहते आणि म्हणून आपले या ठिकाणी स्वागत करतो आणि पुन्हा एकदा साकेतजी वाढदिवसाच्या अगदी मनपूर्वक मोठ्या टाळ्या वाजून एकदा आपण शुभेच्छा देऊयात. तुम्हाला उदंड आयुष्य लाभो आणि तुमच्या हातून देशाची सेवा घडो, समाजाची सेवा घडो, प्रभूचरणी करतो आणि या ठिकाणी माझा प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बापूजी.
महापुरुषांना मी अभिवादन करतो. खऱ्या अर्थानं आपण ज्या ठिकाणी ज्या व्यासपीठावर बसलेलो आहे त्या शाळेचे फाउंडर बापूजी साळुंके साहेब त्यांना मी अभिवादन करतो. आज आपल्या ज्या कार्यक्रमाच्या निमित्त आपण उपस्थित आहोत तो कार्यक्रम म्हणजे आमचे सहकारी मित्र साकेतजी जगताप यांचा खऱ्या अर्थाने आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, कार्यक्रमाच्या शाळेचे प्राचार्य सहित सर्व त्यांचे सहकारी आणि खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाला शोभा आणणारे समोर बसलेले शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी या सर्वांच्या वतीने मी माझ्या शेंडगे कुटुंबाच्या वतीने, माझ्या संघटनेच्या वतीने साकेतदादा जगताप यांना वाढदिवसाच्या प्रथमतः शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थाने सरांनी, सय्यद सरांनी मगाशी सांगितलं की साकेतदादाकडून बरेच अपेक्षा आहेत, पण साकेतदादा आता सासवड किंवा तालुक्याचे नसून जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. त्यामुळे प्रत्येक गावापुरतं नसून प्रत्येक गावासाठी साकेतदादांची गरज आहे. त्यांनी प्रत्येक गावासाठी, प्रत्येक शाळेसाठी सुरक्षिततेचं जे आता जे मगाशी सय्यद सरांनी सांगितलं त्या पद्धतीने प्रत्येक शाळेमध्ये तुम्ही खऱ्या अर्थाने सहभाग घेऊन मुलींना, महिलांना सुरक्षिततेसाठी जो काही तुमचा उपक्रम आहे तो तुम्ही सांगावा आणि त्या पद्धतीने काम करावं. खऱ्या अर्थाने साकेतदादांनी पाठीमागं श्री क्षेत्र भुलेश्वर माळशिरस हे माझं गाव, त्या गावामध्ये आम्हाला वन विभागाच्या खात्यातून मंदिरात जाण्यासाठी रोडचं काम करायचं होतं. ते रोडची परमिशन मिळण्यासाठी वन विभागाकडून परवानगी मिळत नव्हती. त्यासाठी त्यासाठी खऱ्या अर्थाने साकेतदादांनी त्यावेळी मनापासून एवढा प्रयत्न केले, एवढ्या अधिकाऱ्यांना वरिष्ठांना फोन केले, ती परवानगी मिळवून दिली. त्याच्यानंतर आमच्या आज भुलेश्वर मंदिराला जायचा सिमेंटचा रोड झालेला आहे. म्हणजे साकेतदादाचं काम बऱ्यापैकी नाही म्हणण्यापेक्षा चांगल्यापैकी मोठं आहे, फक्त त्याला प्रसिद्धी द्यायचं काम आपण म्हणजे का उपस्थित असणाऱ्या सर्व मित्र परिवारांचं आहे, त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांचं आहे. त्यामुळे मी आता जास्त वेळ न घेता आपला पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने साकेत यांना, दादा यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीने चांगलं पद घ्यावं आणि मी मगाशी बी त्यांना शुभेच्छा दिल्या की पुढील काळामध्ये तुम्हाला लाल दिव्याची गाडी मिळाली पाहिजे आणि त्या गाडीमध्ये आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना फिरता आलं पाहिजे, एवढी सर्वांच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्यामुळे सर्वांचा आभार व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोबत अत्यंत निष्ठेने काम करणारे आदरणीय पानकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रम प्रसंगी साकेतजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याव्यात.
हॅलो, बोर झाले का सगळ्यांना वर्गात जायचंय? थोडंसं काहीतरी हसतात आहे. मित्रांनो, मी बी तुमच्यासारखं आम्ही बसायचो इथं. आमची पहिली ते चौथी बालविकासमध्ये आम्ही शिक्षण घेतलं. पाचवी ते दहावीपर्यंत पुरंदर हायस्कूलमध्ये होतं. अकरावी ते बारावी आम्ही कॉलेजला इथेच होतो. साकेत आणि आम्ही एकत्र वर्गमित्र होतो. एकत्र आम्ही मज्जा केलेली, खूप अभ्यास केला. तुम्ही किती जण अभ्यास करतात? मी जनरली नाही बोलत, पण तुमच्यावर जनरली बोलतो. बरेच जण अभ्यास करतात सर, सगळेजण, सगळ्यांचा हात वर आहे. आणि अभ्यास न करणारे किती जण आहे? एक पण नाही. आहे इकडं आहे, थोडेफार आहे. सगळ्यात महत्वाचं, स्पोर्ट्स मध्ये कोणाला कोणाला आवड आहे? स्पोर्ट, खेळ, खेळामध्ये कोण कोण आहे? Very good. काल बघा आपल्या इथं कमी वयाची महाराष्ट्रातले नाव गाजवले तिने, देशमुख बुद्धी असायचा आमचा. त्याला मी आम्ही संपूर्ण शाळेमध्ये स्वच्छता करायचो. स्वच्छता विषय म्हणजे जागृती त्यावेळेस मी कुतडे सरांची भरपूर होती. त्यावेळेस आज मी शाळेत बघतो मी खूप स्वच्छता आहे शाळेत. का तर तुम्ही सगळेजण पण श्रेय घेतात मुलं यामुळं. ठीक आहे, जास्त नाही बोलत. आपण साकेतच्या वाढदिवसानिमित्त आपण आज भेटलो, त्याला शुभेच्छा देऊ माझ्याकडून, तुमच्याकडून, सर्व शाळेकडून, शाळेच्या विद्यार्थ्यांकडनं मनपूर्वक शुभेच्छा. सगळ्यांनी अभ्यास करा, मोठं व्हा, खूप मोठं व्हा.
Thank you.
आज खऱ्या अर्थानं ज्यांचा वाढदिवस आहे, ज्यांचा प्रकट दिन आहे, असे आदरणीय साकेतजी जगताप साहेबांना विनंती करतो की त्यांनी आमच्या या सगळ्या मुलांना या वाढदिवसाच्या निमित्तानं साहेबांना विनंती की त्यांनी वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा द्याव्यात.
परमपूज्य बापूजी साळुंकेला विनम्र असं अभिवादन करतो. आज या ठिकाणी ह्या शाळेत आम्ही शिकलो आणि ह्या शाळेत बोलण्याची संधी भेटते म्हणजे माझं नशीबच आहे की आम्ही तिथं खाली समोर बसायचो, जो समोर बोलणारे असायचे की बाबा कधी यांचं भाषण संपतंय, कधी कार्यक्रम संपतोय, कधी आम्ही घरी जातोय, असं व्हायचं आम्हाला. परंतु आज आमचे तालुक्याचे जिल्ह्याचे नेते तसेच आमचे सहकारी मित्र साकेतजी जगताप यांचा आज
आनंदाची भावना, एक उत्साह, एक ऊर्जा ज्यांच्यामुळं आज आपण या पदावरती पोहोचलो, ती भावना ज्यांच्या सत्कारातून आपण व्यक्त होतोय. वीर संभाजी महाराजांची प्रतिकृती
साकेजींच्या बद्दल सांगायचं झालं तर ते सर्व तालुक्यातल्या म्हणजे आपले दुर्बल घटक जे कोण असतील त्यांना मदत करण्याचं काम त्यांच्या हातातून होत असतं आणि आपल्या शाळेला भरपूर मदत होती.
या ठिकाणी सन्माननीय सय्यद सरांना या ठिकाणी स्वागत म्हणून आणि त्यांचा सन्मान म्हणून देण्यात येत आहे. आदरणीय सय्यद सरांना विनंती करतो की त्यांनी हा सन्मान स्वीकारायचा आहे.
प्राचार्य आपल्या सरांना माहिती आहे की कुठलाही कार्यक्रम असला किंवा कुठलीही अडचण असली तर पहिल्यांदा सरांना पण आधी सांगतो की सर बाबा आम्ही आम्हाला सांगा तुम्ही काय करता येईल आपल्या शाळेसाठी, कारण या शाळेत शिकलो, या शाळेचं कुठेतरी आपण देणं लागतो.
पण जोरात टाळ्या वाजूया. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
या दृष्टीतून साकेजींच्या माध्यमातून आता आपण जिम दिली, त्यांनी मध्ये आता शाळेवरती सर काम चालू होतं, त्या टायमिंगला पण उदरची पोथी वगैरे किंवा कुठलीही गोष्ट असून द्या ते कधीही माघारी देत नाहीत.
यानंतर खऱ्या अर्थानं महिला प्रशिक्षण हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आणि स्त्री ही अबला नसून ती सबला आहे आणि तिला सबला करण्याचं काम कराटेसारख्या अत्यंत महत्त्वाच्या खेळातून ज्यांच्या माध्यमातून होतोय ते सन्माननीय कराटे प्रशिक्षक सन्माननीय श्री
किंवा मुलांच्या बाबतीत दहा वर्ष झालं सलग मुलींना मुलांना त्यांची शिक्षणासाठी कुठली अडचण येऊ नये त्याच्यासाठी ते मदत करत असतात. मग ते आर्थिक स्वरूपात असो किंवा सामाजिक स्वरूपात असो किंवा त्यांची कुठली वैयक्तिक जरी गरज असती तरी ते पूर्ण करत असतात. असे आमचे मित्र, त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये काही गरज लागली सर तर तुम्ही हक्काने सांगा, ती पूर्ण करायची आम्ही जबाबदारी घेतो.
की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
सगळ्या विद्यार्थ्यांना फक्त कमी वेळामध्ये मी, तुम्ही जर सगळ्यांनी दोन मिनिटं लक्ष दिलं तर कमी वेळामध्ये मी माझं मनोगत या ठिकाणी तुमच्या समोर मांडणार आहे. प्रथमतः या संस्थेचे संस्थापक आणि ज्या संस्थेतून, ज्या विचारघडणीतून मी घडलो ते परमपूज्य बापूजी साळुंके यांना अभिवादन करतो. सर्व विद्यार्थी मित्रांना मी विनंती करतो, आपण एक घोषणा द्यायची आहे, ते पण हात वर करून, आवाज पूर्ण संस्थेमध्ये गेला पाहिजे.
इकडे आवाज जोरात येतोय उजव्या हाताला बघा, समोर बसलेल्यांचा आवाज कमी आहे. आपले दहा मिनिटं इथं वाघोले सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना आपल्या चांगल्या जोशमध्ये एक पंधरा वीस मिनिटाचं काय अर्धा तासाचं ट्रेनिंग सर आपल्याला देणार आहेत. विशेषतः आमच्या ज्यांचं सहकार्य कायम लाभतं, म्हणजे आपण जे बॅकग्राऊंड टीम जे म्हणतो सर, ते आज माझे खऱ्या अर्थाने सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. आज या उपस्थितीमध्ये बरेच जण आहेत, सर्वजणांचा परिचय आपण करून दिलेला आहे, परंतु मी सगळ्यांचं पुन्हा एकदा या कार्यक्रमाचं आयोजन केलं. अमोलजी असतील, युवराजजी असतील, प्रतीक मेत्रे असतील, त्यानंतर सचिन जगताप असतील, आमचे अभिजित असेल. म्हणजे मला कधीच स्वप्नात वाटलं नव्हतं की मी एका राजकीय सामाजिक कार्यात मला आवड होती, परंतु मी इतक्या मोठ्या स्टेजवर जाईल. माझी भारतीय जनता पार्टीचे आमचे देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, त्याचबरोबर या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब साहेब आता बावीस तारखेला त्यांचा वाढदिवस झाला. खऱ्या अर्थाने जे आज प्रशिक्षण मी ज्या वाघोले सरांचं या ठिकाणी ठेवलंय त्या वाढदिवसानिमित्त माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून की देवेंद्रजींनी सांगितलं महाराष्ट्रामध्ये की पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचा फ्लेक्स लावायचा नाही, जाहिरात करायची नाही, कुठेही होल्डिंग लावायचे नाही. म्हणजे देशाचं नेतृत्व, त्याचबरोबर महाराष्ट्राचं नेतृत्व आणि इतकं ग्राउंड लेवलची विचारसरणी आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, त्यांनी सांगितलं की आपल्याला संघटना म्हणून समाजसेवा कार्य हे आपल्याला देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त करायचंय. आपण बरेच जण विद्यार्थी इथं आहात, आपल्याला माहितीये ब्लड डोनेशन माहितीये ना सगळ्यांना? ब्लड डोनेशन हातवर करा सगळ्यांना, कुणाला माहितीये त्यांना ब्लड डोनेशन? अरे अर्ध्याच मुलांना माहितीये. रक्तदान शिबिर, रक्तदान शिबिर माहितीये ना तुम्हाला? आपण घेतो ते रक्त आपण कशा करता घेतो की आपल्या जवळील कोण मित्र असतील, कोण आपले परिवारातले असतील, ज्या ज्या वेळेस एखादा अपघात होतो त्याला शरीरामध्ये आपलं रक्त कमी पडतं आणि त्या रक्ताचं योगदान या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून आपल्याला एक सहकार्य करण्याचं काम या रक्तदान शिबिरातून मिळत असतं. या कार्यक्रमानिमित्त माझ्या वाढदिवसानिमित्त मला अनेक जणांनी प्रश्न विचारले की आता तुम्ही जिल्ह्याचे नेते झालेत सर. मला बरेच जणांनी विचारले जिल्ह्याचे नेते तुम्ही आज नेतृत्व करताय, आज कार्यक्रम मोठ्या प्रमाणात कुठेतरी करा. आता फोन चालू होते, मी म्हटलं माझ्या संस्थेमध्ये, ज्या संस्थेमध्ये मी बालविकास मधून ते बारावी पर्यंत पुरंदर हायस्कूलमध्ये मी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी शिक्षण घेतलं. शिक्षण घेत असताना मी आता जे सांगितलं की लाल टोपी, म्हणजे मी इतकं हे असायचो की जे आता बरेच जण मान्यवरांनी सांगितलं आमचे सहकारी की आम्ही मागच बसायचो. तुम्हाला सांगतो, मागं बसलेलाच विद्यार्थी आज स्टेजवर येऊ शकतो, एवढंच मी तुम्हाला आज सर सांगतो. कारण विद्यार्थी तर सगळे खूप चांगले आहेत, पुढे बसणारे पण हुशार आहेत, परंतु प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये काही ना काहीतरी एक प्रकारचा कलागुण असतो. हा कलागुण जर आपल्याला ओळखायचा असेल तर आपल्याला घडवणारे गुरु गुरुजन वर्ग, इथं आपले प्राचार्य बसले, सर्व आपल्या आजूबाजू.
ते खोमणे सर, आभार तुम्ही मानायचे. आभार मानण्याची जबाबदारी जी मिळाली दिली, खूप अवघड जबाबदारी आहे साकेत, खूप अवघड जबाबदारी माझ्यावर दिली. कारण आपल्या कुटुंबातल्या व्यक्तीचा आभार आपण कधीच मानायचं नसतं, म्हणून मला आभार मानायचं का काय मोठा प्रश्न पडलाय. पण एक म्हणेल, सरांनी एक साकेत मागणी नाही केलेली, तुला शब्द टाकलाय की पार्किंगला आपल्याला ब्लॉक टाकायचे. सर तुम्ही.